बीड जिल्ह्यातील चरांटा या गावानं वेगळी परंपरा जपली आहे. या गावातल्या प्रत्येक घरातला एक तरुण सैन्यात भरती झालाय. सरकारनंही या गावाला आदर्श गाव म्हणून घोषित केलंय.
तीन हजार इतकी लोकसंख्या असलेलं हे चरांटा गाव. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर गावातले काही तरुण सैन्यात भरती झाले. त्यानंतर हा पायंडाच बनला आणि आज या गावातील सुमारे सव्वाशे तरुण सैन्यात, अडीचशे तरुण पोलीस दलात सेवा बजावत आहेत. तर राज्य राखीव पोलीस दलातही गावातले ऐंशी तरुण सेवा बजावत आहेत.
पूर्ण भारताचं सेवा करण्यासाठी हा भरपूर आमचे लोक मिलिटरीमध्ये आहेत, पोलीसमध्ये पण आहेत, कलेक्टरमध्ये सुद्धा आहेत. हे आम्हाला माझ्या गावाचा अभिमान आहे. मला वाटतं प्रत्येक गावाने असं असं देशाची सेवा करायला सगळ्याला संधी मिळावी.
गावातल्या तरुणांना सैन्यात पाठवण्याचा निर्णय सर्वप्रथम महिलांनीच घेतला होता. मुलांना डॉक्टर आणि इंजिनियरही करता आलं असतं, मात्र देशाच्या सेवेलाच महिलांनी प्राधान्य दिलं.
हे जर गावामधून जर मुलं जर चराठा गावामधून मुलं जर बाहेर गेले तर आम्हाला असं वाटत नाही की आमचे डॉक्टर व्हावत, इंजिनियर व्हावत, काय व्हावत. फक्त फौजी व्हावात, पोलीस व्हावत, एस आर पी व्हावत, कुठंतरी देशाचं संरक्षण करावं.
सरकारने गावाला आदर्श गाव घोषित केलंय, मात्र देशाची सेवा बजावणारे काही माजी सैनिक भूमिहीन आहेत. त्यांच्यासाठीही सरकारने काहीतरी करावं अशी मागणी केली जाते. Mahendra Mudholkar, T V nine, Beed.